तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ जिथून संपला तिथून स्टार्ट केला मी आजचा व्हिडिओ. तर तिथे ना आज डब्बाभर म्हणजे 1 किलोचा डब्बा जो आहे ना तो साईने फुल भरला होता. तर म्हटलं लोणी करून घेऊ आपण याचं, जास्त दिवस झाले ना मग साई पण खराब व्हायला लागून जाते, त्याच्यामुळं मग एवढा डबा भरला की मी लगेच लोणी करायला सुरुवात करून घेते. तर असं महिन्यातून दोनदा तीनदा एवढा डबा भरून साई निघून जाते. तर इथे ना लोणी काढून घेतलं आणि तूप करायला ठेवून दिलं, जसं आपण कायम करतो त्याच पद्धतीने. आणि जे बाकीचं पाणी निघतं ना तर त्याचं पनीर बनायला ठेवून दिलं बाजूला. त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून चांगलं उकळून घेतलं आणि ते पनीर तयार होऊन गेलं. आणि हे आधीचं तूप आहे, तर याच्यामध्ये याची तुळशीची पानं, 2 लवंगा आणि 1 इलायची टाकली, म्हणजे चांगलं तूप जास्त दिवस टिकतं. आणि हे बघा इथे आपलं पनीर पण तयार झालं आहे, तूप पण तयार झालं आहे. तर आता तूप आहे ना थंड व्हायला ठेवून देणार आहे मी, तोपर्यंत बाकीचे कामं आटपून घेईल. तर म्हणजे मग तूप पण थंड होईल. आणि या डब्यामध्ये तूप थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ओतून ठेवलं मी आणि थोड्या वेळ ही चाळणी अशीच ठेवत, म्हणजे मग याच्यातलं जेवढं जे आहे एक्स्ट्राचं तूप तर ते पण याच्यामध्ये गळून जाईल. आणि हे बघा नंतर एवढे भांडे घासून आणले, पाऊस चालू होता बाहेर म्हणून धुणं ना घरातच सुकत घातलं मी. आणि पुढच्या घरातलं हे बघा असा पसारा आहे, तर या वादळाला ना झोपी लावून दिलं होतं मी. मग त्यानंतर हा सगळा पसारा आवरायचा होता मला. तर सगळ्यात आधी ना हे वाळलेले कपडे इथं ठेवले होते, तर म्हटलं तेच घड्या घालून ठेवून देऊ जिथल्या तिथं, म्हणजे मग पसारा कमी होत गेला ना की समजतं पण काय काम राहिलं आहे काय नाही. आणि जास्त जर पसारा असला ना मला तरी समजतच नाही की कुठून सुरुवात करून कुठून नाही. आणि आता आहे ना हे बाहेर म्हणजे पाऊस चालू होता सारखा, त्याच्यामुळं धुणंच वाळत नाही, त्याच्यामुळं मग घरातच सुकवावं लागतं पंख्याखाली. त्याच्यामुळं मग आता एवढं तरी एवढंच धुण्याचं जास्त काम राहू राहिलं, कारण बाहेर टाकलं ना सारखं लक्ष ठेवावं लागतं. जर वल्ल म्हणजे पाऊस आला की काय आला काय. आता बी ना खूप पावसाचा आवाज येत होता म्हणून मी बाहेर बघत होती डोकून. आणि श्रेयांचे त्यांचेच कपडे होते, त्याच्यामुळे मग तिथल्या तिथंच गाड्या घालून मी लगेच ठेवून दिल्या. आणि शोकेश खालून आहे ना काय माहिती कुठून पाणी आलं होतं, म्हणजे शोकेश मागे आहे ना खिडकी, तर तिथून आलं होतं का काय काय माहिती, मग ते पुसून घेतलं. आणि मग त्यानंतर आहे ना घरदार झाडून घेतलं. आणि ह्या गोण्या आहे ना तर याचं मला आहे ना बसणं बनवायचं आहे, मिस्टरांनी आणल्या होत्या त्या गोण्या, म्हणजे त्या आपण जे वावरात पेपर आथरतो ना त्याच्या गोण्या होत्या आणि त्याच्या खूप छान बसणं बनतं, तर बनवायचं होतं. त्यानंतर मग खुशी आली शाळेतून आणि मग खुशीला तिची तिची सवय लावते मी की तुझे तू आल्यावर बुटं वगैरे काढून ठेवत जाय म्हणून, आणि ती ठेवती पण आता कसं एवढं समजत नाही, म्हणजे सांगावं लागतं तिला इथं ठेव तिथं ठेव, थोड्या दिवस प्रॅक्टिस केलं की आपोआप शिकून जाईल ती पण. त्याच्यानंतर मग कपडे बदल म्हणत होते, पण तिला मी जे कपडे काढेल होते ना ते नव्हते पाहिजे, तिला तिच्या मर्जीने घ्यायचे होते. पण पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे मग आहे ना खूप विचार करूनच कपडे पण काढावं लागतं धुवायच्या हिशोबाने. तर इथे ना तिला हे नव्हते घालायचे, तिला दुसरे घालायचे होते, पण बळजबरी करून शेवटी हेच कपडे घालायला लावले मी तिला. आणि त्यानंतर मग शाळेतून आल्यावर तिचं तर हेच रुटीन राहतं, कपडे बदलायची, जेवणं करायची आणि झोपून जायचं. कारण मग 2 वाजता येते आणि तिला दुपारची झोपायची सवय, त्याच्यामुळे मग असं वाटतं दुपारचे जर पोरं झोपले ना की मग थोडेसे फ्रेश राहते आणि चिडचिड पण करत नाही. तर आता हिला तिथं ना जेवायचं होतं आणि ती काहीतरी बोलत होती आणि तिच्या पप्पांनी तिच्यासोबतच पाव पण घेऊन दिले होते. तर संध्याकाळी पाव तळू म्हणे आपण, तर मग ते पण दाखवलंच आहे मी पुढं. आणि हे कपडे तिला धुवायला टाक म्हटलं तर ती म्हणायची लगेच धुवून टाक तू, मोरीत नको ठेवायला, लगेच धुवून टाक, असं चालू होतं तिला. आणि मी नाही म्हटलं तर तिला राग आला होता. तर हे बघा, हे एक डझन पाव, एक का 2 डझन पाव होते, तर ते घेऊन दिले होते. मग श्रेयांश मागत होता, मग त्याला एक दिला काढून आणि खुशीला बोलली होती खायचं, पण ती नाही म्हटली, तिला अभ्यास करायचा होता, तिला एक दोन लिहायचं होतं. आता एवढ्यात लय आवडू राहिलं तिला एक दोन लिहायला. मग म्हटलं आता तुझा मन आहे ना तर लिह, जोपर्यंत ती लिहिल तोपर्यंत लिहून देऊ म्हटलं आणि त्यानंतर मग झोपी लावून देऊ. तर मग आता तिची ती आल्यावर पाटी घेते आणि लिहित बसते एक दोन, म्हणजे तिला वाचता सगळं येतं, फक्त तिला म्हणता सगळं येतं, तिला 1 2 येतं, 1 2 येतं, सगळं येतं, पण आहे ना तिला एक मराठीतलं एक दोनच लिहिता येत नाही आहे. तर मग आता तीच प्रॅक्टिस करून घेते, म्हणजे शाळेतला पण अभ्यास आणि घरी पण 1 2 मराठीतून लिहायला लावते मी. तर बघा आताशी तिला 2 जमायला लागलं आहे बऱ्यापैकी. आता एक जमतो चांगला, पण 2 नाही जमते. तर मग इथं ती तेच लिहित होती आणि मी काहीतरी करायला गेले तर चुकून गेलो होतं, तर तिने मग ते सगळं पुसून टाकलं की तू चुकून दिलं माझं, तू चुकून दिलं माझं म्हणून. तर आता असंच राहतं तिचं, म्हणजे तिच्या मर्जीनंच घ्यावं लागतं जास्त अभ्यासाच्या बाबतीत तरी तिच्या मर्जीनंच घेतो आम्ही, कारण तिला जेव्हा मूड असला ना तेव्हाच शिकवतो आणि तेव्हाच घेऊन बसते तिला घेऊन, कारण मग त्यांचं मन खेळायला जातं आणि शरीर तिथं अभ्यासाजवळ घेऊन बसलेलं राहतो आपण, ते मग मुलांच्याही डोक्यात घुसत नाही आणि त्यांचं मनाविरुद्ध पण होतं. तर आता आहे ना वावरात आम्हाला ड्रिचिंग करायची होती, तर मिस्टर त्याची विचारत होते की कोणते औषध टाकू कोणते नाही. तर आता डायरेक्ट आपण वावरात जाणार आहे ड्रिचिंग करायला आणि दाखवते तुम्हाला मी कोणकोणते आम्ही औषधं म्हणजे ड्रिचिंग केली. तर चला डायरेक्ट जाऊ वावरामध्ये आता.
तर आता आम्हाला सोडायचे औषध, टोमॅटोंना ड्रिचिंग करायची आज.
हे आहे त्याला त्याला सांग.
हे ही पावडर 13-40-13 आणि ती बॉटल बाहुबलीची. आता ही दोन्हींची ड्रिचिंग करायची आज. आ नको येऊ, चिखल आहे इकडं. हे औषध आहे मागच्या वेळेला कडू झाले ते का हात, हेच होतं ना.
बदल्यानं.
कशात हो? बुडाई होते त्याला काय होतं?
पेपरावर जाईल सारं निघून.
निगेटिव्ह विचार नसते, काम जीवावर येईल बसलं का काम करावं घराला आहे ना.
झालं, संपलं.
दुधाची केली ते दोन द्यायचं खेळ जाऊ.
मग तर आता इथं आपलं औषध तयार झालंय. आता बादल्यांमध्ये टाकायचं आणि एक एक प्याला प्रत्येक झाडाला वतीत चालायचंय. तर बघा आम्ही इथे ना सुरुवात केली आहे आणि मिस्टर आणि मी आलो आहे, बापून ते येऊ राहिले. तर असा एक एक ग्लास भरून घ्यायचा आणि प्रत्येक झाडाला एक एक ग्लास ओतायचा. असं सगळ्या झाडांना ओतायचं आहे एक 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 ग्लास. काय रे? आता आलोय ड्रिचिंग करून घरात आम्ही, आणि घरात आलो आणि लगेच पाऊस सुरू झाला आहे. आणि आता जायचं होतं मला गावात चप्पल आणायला, पण आता लगेच पाऊस पण चालू झाला आहे. तर बघू पाऊस जर उघडला तर मग जाऊ गावामध्ये आणि मग बघू तिथं जाऊन. आता मी चालली गावात चप्पल आणायला, ताईन मी चालली आहे, आम्ही दोघी पण. आता बघू तिथं जाऊन कोणकोणत्या कशा कशा चप्पला आहे ते.
वल्ले पायऱ्या ते.
थोडी वाढवायची घ्या ना, काही 100च पाहिजे का?
आणि मग 100चंच बजेट द्यायला करून.
140
ही खोल.
मी दोन काल.
अच्छा. मला लय हौस पण मला टिकती नाही. एवढेच आहे का? या कशा?
काकूला विचारावं लागेल.
विचार बघ. ये बघ ना कुठं.
जर मला काय पण हॅलो, उठ, दार है देख ना तो उठा. सागर, तुम्ही काय पण उठा बाप.
त्यानंतर आहे ना आम्ही शॉपिंग करून एक ठिकाणी गेलो होतो, म्हणजे या मावशीने आम्हाला बोलवलं होतं की बऱ्याच दिवसातून गावात आले म्हणे, तू ये म्हणे. तर मग गेलो होतो, चहा पाणी केला आणि त्यानंतर आहे ना मग म्हणजे एकदम 7 वाजले होते कंप्लेट, 6-7 वाजले होते. तर मग त्या बोलल्या की आता हळदी कुंकू घेऊनच जा. तर मग त्यांना विचारून घेतलं होतं मी, तुमचा व्हिडिओ घेऊ का, चालेल का तुम्हाला? मग ते हा बोलल्याच्या नंतरच मग मी घेतला होता. आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला म्हणजे ताईला मला आणि अशा 5 जणी जमलो आम्ही. त्यानंतर मग हळदी कुंकू घेतलं आणि त्यानंतर मग डायरेक्ट घरी निघाली होती मी येण्यासाठी.
आणि
हळदी कुंकू घेऊन निघालो बाहेर, तर बाहेर आहे ना त्यांचं म्हणजे गणपती मूर्त्या अशा ते कुंभार आहे ना, तर त्यांच्याकडं खूप छान छान मूर्त्या होत्या गणपतीच्या आणि खूप छान वाटल्या मला. त्याच्यामुळं म्हटलं आपण एक छोटीशी क्लिप घेऊ. तर मी अशी इतके भारी भारी गणपती होते. तर आम्ही दरवर्षी यांच्याकडूनच घेतो गणपती.
तर हे बघा आणले मी चपला पण घरी वापरण्यासाठी मला आणल्या होत्या, घ्यायच्या होत्या. तर मग या चपला घेतल्या आहे मी. तर कशा आहे कशा नाही नक्की सांगा. आणि ह्या साखळ्या पण घेतल्या आहे. तर कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. बघा अशा आहे.
नंतर संध्याकाळी ना पाव तळले होते, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ आहेच.
ए नाही नाही बंद करा.
तर आता चला भेटू उद्याच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, खुशीचं एवढं ऐकून जा.
चला भेटूया उद्याच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.